पंचायत सदस्य दादासाहेब धनाजी सावंत, ग्रामपंचायत लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मी आपणासमोर 26/2/2024 रोजी जिल्हा परिषद कार्यालय समाज कल्याण विभाग यांच्याकडे दलित वस्ती निधीसाठी प्रस्ताव पाठवले होते. परंतु गेले 5 महिन्यापासून मी त्या कार्यालयास हेलपाटे मारत असून त्या ठिकाणी गेला असता तोंडी स्वरूपात तिथले कार्यालयाचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी हे सर्वजण आम्हाला एक गोष्ट सांगतात की वरिष्ठ राज्यकर्त्यांचं पत्र असल्याशिवाय किंवा कोणत्याही राज्यकर्त्याचं पत्र असल्याशिवाय आम्हाला तुम्हाला दलित वस्तीला निधी देता येणार नाही. अशा पद्धतीची भूमिका तिथल्या का अधिकाऱ्यांनी घेतल्यामुळं मी गेल्या अनेक वेळा त्यांना समजवण्याचा सुद्धा प्रयत्न केला की दलितांना त्यांच्या वंचित ठेवू नका, घटकांपासून त्यांच्या योजनेपासून त्यांना वंचित ठेवू नका, त्यांचा निधी त्यांना द्या. परंतु कोणत्याही प्रकारचे त्यांनी माझं ऐकून न घेतल्याने दिनांक 26/7/2024 रोजी मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांना एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनामध्ये असं म्हटलं की दिनांक 2/8/2024 रोजी मी माननीय मुख्य अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. खरं तर दलितांचा निधी हा दलितांसाठी राखीव असताना सुद्धा अशा पद्धतीची का अडवणूक केली जाते किंवा का पिळवणूक केली जाते याचा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. खरं तर ही माझी एकट्याची व्यथा नसून जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायत सदस्यांना दलित वस्तीतला निधी दिला जात नाही का याचा प्रश्नच मला पडला. म्हणूनच मी ह्या अशा पद्धतीचं निवेदन दिलं. आत्मदहनापर्यंत येण्याची माझ्यावर का वेळ आली या जनतेनं त्याचा विचार करावा. मी जाता जाता तुम्हा सर्वांना एक आवाहन करतो की उद्या मी दिनांक 2/8/2024 रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे. तरी माझ्या सर्व दलित बांधवांना माझी विनंती आहे की आत्मदहनास आपण सर्वांनी यावं, कारण दलितांचा प्रश्न हा अतिशय गंभीर होत चालला आहे. त्यांच्या विषयावर कोण वाचा फोडत नाही, त्यांच्याबद्दल कोण भूमिका घ्यायला तयार नाही. अशा पद्धतीची अवस्था असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला उद्या आत्मदहन करावं लागतंय. मी तुम्हाला एकच सांगतो जाता जाता, हा माझा शेवटचा क्रांतिकारी जय भीम आणि जय संविधान.